Okay. Hello everyone, good morning. मी मोनाली तुम्हा सर्वांचं infinity police bharti या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर डेली आपले सेशन सुरू आहेत. 10,000ची सिरीज आपण सुरू केलेली आहे आणि लवकरच बघा एवढे क्वेश्चन्स आपल्याला कंप्लीट करायचे आहेत की जेव्हा कधी
ॲडव्हर्टाईज येईल किंवा एक्झाम आपली असेल तेव्हा आपण ऑल प्रिपेअर असणार आहे आणि त्यावेळेस आपल्याला कोणताही एक्स्ट्रा प्रिपरेशन करायची गरज पडणार नाहीये. तर त्यासाठीच आपण हे सिरीज किंवा हे सेशन जे आहे ते सुरू केलेले आहे. आता मॅथ रिझनिंग जो आहे तो सब्जेक्ट आपण रोज किती वाजता घेत असतो, बघत असतो. तर डॉट सर्वांनी 11 लाईव्ह यायचे. सॉरी, आज थोडंसं लेट झालेलं आहे, पण तुम्ही सगळेजण वेळेवर आलात तर आपण आता सेशनला स्टार्ट करूया. ठीक आहे, क्लिअर ऐकू येतोय? कमेंट सेक्शन मध्ये सांगा. गुड मॉर्निंग देवा, गौरी, हिमांशू, महेश. ठीक आहे, माझा ऑडिओ व्हिडिओ दोन्ही क्लिअर ऐकू